श्री संत सद्गुरू बाळूमामा प्रसन्न. नमस्कार प्रेमळ भक्तांनो, शोधावया भाकरीला निघाली ती भूक आहे. जन्मताच गरिबी येते ही कोणाची चूक आहे. भूक लागली की खाणे ही प्रकृती आहे. घासातील घास दुसऱ्यांना देणे ही बाळूमामांची शिकवण आहे. mama म्हणतात, जीवन जगत असताना नेहमी शब्द हे जपूनच वापरले पाहिजेत, कारण शब्द हा दुवा आहे, शब्द हा दवा आहे, शब्द हा ठेवा आहे आणि शब्द हा माणुसकीने बनवलेला मेवा आहे. म्हणून आयुष्यामध्ये शब्द जपूनच वापरा. प्रत्येकाच्या वयानुसार प्रत्येकाचा आदर करा. मित्रांनो, अशाच प्रकारचे नवनवीन संदेश ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. हे प्रिय आत्मा, काही दिवसापासून देव तुमच्याशी कनेक्ट होऊ इच्छित आहे. जर का तुम्ही आजचा हा बाळूमामांचा संदेश टाळला तर तुम्ही तुमच्या आयुष्यातले सर्वात महत्त्वाचे आशीर्वाद गमावू शकता. देव तुमच्यावर प्रचंड आशीर्वादाचा वर्षाव करणार आहेत. म्हणून कृपया करून बाळूमामांचा हा संदेश 5 मिनिटे ऐकावे अशी तुम्हाला विनंती आहे. माझ्या मुला, आता तुझी वेळ आली आहे. आज मी तुला अशा काही उपायाबद्दल सांगणार आहे, परंतु त्यासाठी तुला मी काय सांगत आहे हे लक्षपूर्वक ऐकावे लागेल. मी तुला आत्तापर्यंत तुझ्या आयुष्यामध्ये तुझ्यासमोर खूप साऱ्या संधी आणल्या, परंतु तुला हेच कळाले नाही की तू कुठल्या संधीने पुढे जाऊ शकतोस. तू त्या प्रत्येक संधीकडे दुर्लक्ष केले. तुझ्याकडून होणार नाही, तुला हे शक्य नाही म्हणून तू आधीच घाबरलास. माझ्या मुला, तुला एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची आहे. आयुष्यामध्ये जे काही घडते, जे काही होते ते चांगल्यासाठीच होते आणि आत्ता या क्षणाला जे काही घडत आहे ते तुझ्या चांगल्यासाठीच घडत आहे. याचा अर्थ असा नाही की जर तुम्ही आज चुकीच्या मार्गाने चालत असाल तर तो मार्ग तुमच्यासाठी चांगलाच असणार आहे. त्या उलट त्या चुकीच्या वाटेने जात राहिल्यास तुमचे आयुष्य बिघडेल आणि तुम्ही आयुष्यामध्ये कधीही पुढे जाऊ शकणार नाही. तुमचा परमेश्वराच्या शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच आपला हा संदेश शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये बाळूमामा गॉड is great असे टाईप करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
mama म्हणतात, मी तुला हजारो संधी दिल्या, पण तुला आजपर्यंत हेच कळाले नाही की तू तुझ्या आयुष्यामध्ये कशा प्रकारे पुढे जाणार. माझ्या मुला, आज मी तुला काही गोष्टी करण्यास सांगत आहे ज्यासाठी मी तुला निवडले आहे, जेणेकरून तुझे जीवन चांगले होईल. आज तुला प्रथम सांगायचे आहे ते म्हणजे आयुष्यातले कोणतेही काम करण्यापूर्वी विचार करून करावे आणि त्याचे चांगले किंवा वाईट परिणाम जाणून घेऊनच त्या कार्यासाठी पुढे जावे, जेणेकरून तुमच्या जीवनात मोठ्या प्रमाणात आनंद येईल. दुसरे कार्य तुला करायचे आहे ते म्हणजे तुझ्या आतील काही गोष्टी तुला काढून टाकाव्या लागतील, ज्या तुम्हाला तुमच्या आयुष्यात आळशीपणा किंवा वाईट गोष्टींकडे घेऊन जातात. अशा गोष्टी फक्त तुमचे आयुष्य खराब करू शकतात. उदाहरणार्थ, जर तुम्ही दारूची नशा करणाऱ्या लोकांसोबत बसलात तर एक दिवस तुम्हाला सुद्धा दारूचे व्यसन, दारूची नशा करण्याची सवय नक्कीच लागेल. त्याचप्रमाणे तुम्ही तुमचा वेळ वाईट लोकांसोबत घालवलात तर ते लोक तुम्हाला वाईटाकडेच घेऊन जातील. म्हणून mama म्हणतात, माझ्या मुला, तुला कसे जीवन हवे आहे, कसे जीवन जगायचे आहे हे तुझ्या हातात आहे. तिसरी गोष्ट म्हणजे दैनंदिन जीवन बदलणे आवश्यक आहे. तुम्ही दररोज करत असलेल्या कृती तुम्हाला पुढे किंवा मागे घेऊन जातात. जर का तुम्ही आज सकाळी लवकर उठण्यासाठी एक छोटीशी गोष्ट केली तर उद्या तीच छोटीशी गोष्ट तुमचा वेळ वाचवेल आणि तुम्हाला तुमच्या आयुष्यासाठी अधिक वेळ देईल. माझ्या मुला, तुला वेळेचा योग्य वापर करण्यासाठी वेळ समजावून घ्यावी लागेल. वेळ ही कुणासाठीही थांबत नाही. म्हणून तुम्हाला जास्त वेळ हवा असेल तर तुम्ही दररोज सकाळी लवकर उठून तुम्ही तुमची सर्वात महत्त्वाची कामे करा, जी तुमच्यासाठी खूप महत्त्वाची ठरणार आहेत. चौथी पायरी म्हणजे तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवायला सुरुवात करा. जोपर्यंत तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवणार नाहीत तोपर्यंत तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये यशस्वी आणि बदलू शकणार नाहीत. mama सांगतात, तुमचा विश्वास तुम्हाला आयुष्यामध्ये पुढे घेऊन जातो आणि तुमची अंधश्रद्धा तुम्हाला मागे घेऊन जाते.
जर तुम्ही आयुष्यात इतरांच्या म्हणण्यावर विश्वास ठेवायला सुरुवात केली तर ती तुमची अंधश्रद्धा असेल, कारण जोपर्यंत तुमचा स्वतःवर विश्वास नसेल तोपर्यंत तुम्ही कोणतेही काम नीट करू शकणार नाहीत. प्रत्येक गोष्टीसाठी आत्मविश्वास असणे आवश्यक आहे. जर एखाद्या कमकुवत व्यक्तीला विश्वास असेल की तो सर्वात मोठे काम करू शकतो, तर काही काळानंतर त्याला त्याच्या विश्वासाच्या बळावर इतके बळ मिळते की तो काही क्षणातच ते काम यशस्वीपणे पूर्ण करतो. mama म्हणतात, श्रद्धेची शक्ती आजारी माणसालाही बरी करू शकते. जसे की तुम्ही आजारी असताना डॉक्टरकडे जाता तेव्हा डॉक्टर तुम्हाला औषध देते आणि औषधावर तुम्ही विश्वास ठेवल्याने तुम्ही लवकरच बरे होतात. ही तुमची श्रद्धा आहे, म्हणजेच तुम्हाला बरं करणारी शक्ती आहे. बाळूमामांच्या या मताशी तुम्ही सहमत असाल तर होय बरोबर आहे असे टाईप करून तुमची सहमती नक्की दर्शवा. mama म्हणतात, तुम्ही दररोज माझ्याकडे प्रार्थना करता आणि मी त्या सर्व प्रार्थना स्वीकारल्या आहेत. आत्तापर्यंत तुम्ही ज्या वेळेची वाट पाहत होता ती वेळ आली आहे. आता तुम्हाला नक्कीच न्याय मिळेल. ज्याने तुमचे वाईट केले आहे त्याला त्याच्या कर्माचे फळ मिळू लागेल आणि तुमचा वाईट काळ संपल्याचे हे लक्षण आहे. mama म्हणतात, अरे मुला, आता तुझ्या आयुष्यात अशी वेळ आली आहे, फक्त तुझ्या आयुष्यामध्ये आनंदच असणार आहे. माझ्या बाळा, तू माझा भक्त आहेस. मी तुझ्याबद्दल कधीही निराश होऊ शकत नाही. तुला सर्व संकटातून बाहेर काढण्याबरोबरच मी तुला आनंदसुद्धा नक्की देईल. जर तुमचे काम नेहमी चांगले असेल तर तुम्हाला त्याचे चांगलेच फळ मिळेल. जर का तुमचे वाईट झाले तर तुमच्या मागील जन्मात केलेल्या वाईट कर्माचा हिशोब होता, पण आता तुमच्या चांगल्या कर्माचा हिशोब तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये खूप आनंद देईल. बाळूमामा आज तुम्हाला म्हणत आहेत, अरे माझ्या बाळा, मी तुला एवढा आनंद देईल की तो आनंद तू सांभाळू शकणार नाहीस. हाच माझा तुला आशीर्वाद आहे. भक्तांनो, बाळूमामांचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. तर भक्तांनो, हा संदेश कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. मग बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं, हालसिद्धनाथांच्या नावानं चांग भलं.